रिझर्व्ह बँकेनं सर्वसामान्यांना दिलासा दिलाय. रिझर्व्ह बँकेनं रेपो रेट कमी करण्याचा निर्णय घेतलाय. रेपो रेटमध्ये शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांनी कपात केली, त्यामुळं आता रेपो रेट सहा टक्के झालाय. अर्थातच आता कर्जाचा हप्ताही कमी होणार आहे. पतधोरण बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी ही माहिती दिली आहे. रेपो रेटमध्ये कपात केल्यानं कर्जाचा हप्ता किती कमी होणार आहे पाहूया. रिझर्व्ह बँकेच्या रेपो रेटवर बँकांच्या कर्जाचा हप्ता ठरवला जातो. जर रेपो रेटमध्ये कपात झाली तर कर्जाचा हप्ता आपोआप कमी होतो. तीन महिन्यांपूर्वी देखील रेपो रेटमध्ये कपात केली होती, त्यामुळं रेपो रेट सहा पॉईंट पंचवीस टक्के झाला होता. आता रेपो रेटमध्ये पुन्हा कपात झाली आहे, त्यामुळं सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. आता रेपो रेट शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांनी कमी झालाय, त्यामुळं बँका आपल्या लोनवरील व्याजदर कमी करतील. प्रत्येक बँकेचे व्याजदर वेगवेगळे असतात, त्यानुसार तुमचा ईएमआय देखील कमी होणार आहे.